नमस्कार, मी सतीश कुलकर्णी. माझ्याबरोबर सुरेश काका कुलकर्णी माझे गुरुवर्य आहेत. बऱ्याच दिवसांनी त्यांची भेट झाली. या अगोदर त्यांचा आपण एक व्हिडिओ लोकांना दाखवला, चांगला प्रतिसाद मिळाला. पण आजचा व्हिडिओ करण्यामागचा उद्देश अतिशय आपल्यासारख्या सामान्य लोकांना उपयोगी पडेल असाच आहे. परमेश्वराने आपल्याला जो जन्म दिला आहे तो शंभर वर्ष पूर्ण जगण्यासाठी दिलेला आहे. पण आपण वृत्तपत्रात वाचतो अठ्ठावीस, तीस, बत्तीस, चाळीस, पंचेचाळीस, पन्नास गुरुदेव दत्त, अटॅक आला गेला. पण माझ्या गुरुवर्यांचं आपण सगळ्यांनी अभिनंदन करायला पाहिजे. आणि ते काय हे ऐकल्यानंतर तर लोकांना वाटेल की आपण आत्ता जाऊन त्यांना भेटणं गरजेचं आहे. निवृत्त मत्स्य व्यवसाय अधिकारी आहे. हार्टचा प्रॉब्लेम सुरू झाल्यानंतर आजपर्यंत त्यांना चार पेसमेकर बसवले आणि पेसमेकर बसवल्यानंतर आज चौदा हजार दिवस ते जास्त जगले असं त्यांचं म्हणणं आहे. चौदा हजार दिवस. एकोणीसशे सत्याऐंशी साली त्यांना पहिला पेसमेकर बसवला आणि आता वीसशे पंचवीस साल सुरू आहे. अधिक माहिती मी सांगण्यापेक्षा जीवन कसं जगावं, त्या पेसमेकरचं महत्त्व आणि आज ते किती जीवनात आनंद घेत आहेत ते आपण त्यांच्याकडून ऐकू. नमस्कार.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
परमेश्वराने आपल्याला जगण्यासाठी पृथ्वी तलावर आणले आणि आपल्या डोक्यात नेहमी हे असं होईल आणि तसं होईल आणि तसं होईल याच्यामध्येच गुंतून आपण आपलं आयुष्य उद्ध्वस्त करायला निघालो. असं का होतं? तर लहानपणापासून अनानुभूत भीती आपल्याला कोणीतरी सांगत गेलंय. अनानुभूत भीती म्हणजे कसं, शाळेला उशीर झाला शिक्षा करतील, शिक्षा केलं तर काय होतं असं कोणी म्हणतच नाही. शिक्षा केलं म्हणजे काय होतं असं काय कोणी विचार करतं का? काही करत नाही. मग मुलाला घाबरवणारी प्रवृत्ती तयार झाली आणि त्या घाबरवणाऱ्या प्रवृत्तीमध्ये तो मनुष्य बालचा युवक होतो आणि मग त्याच्या डोक्यात सगळी निगेटिव्हिटी भरली जाते. जगात जे काय आहे ते मला होईल आणि मला त्रास होईल, हेच डोक्यामध्ये एकदा बसलं की तो माणूस चांगला जगू शकत नाही. आता आम्हाला चव्वेचाळीसाव्या वर्षी पेसमेकर बसवला, पहिला पेसमेकर. का बसवला हो पेसमेकर? का बसवला पेसमेकर? पेसमेकर का बसवला म्हणजे आपल्या काहीतरी चुका झाली असतील असं आपण गृहीत धरू. मग काय चुका झाल्या शोधून कोण काढणार माझ्याशिवाय? माझे मी स्वतःला व्यवस्थित विचार करायला सुरू केले की आपल्या काय चुका झाल्या. मी मुळात समुद्रावर मासेमारीचं काम करत असल्यामुळे आपलं जमिनीवरचं जीवन वेगळं आणि पाण्यातलं समुद्रातलं जीवन वेगळं. त्या जीवनामध्ये जो फरक करायला लागतो तो फरक माझ्या हातून केला गेला.
त्या फरकाचा परिणाम म्हणजे काय झाला की माझी आयुर्वेदाच्या भाषेत बोलला तर वातविकार वाढला. वातविकाराने हे पेसमेकर म्हणजे हार्ट बंद पडणे, थोडा वेळ बंद पडणे, परत चालू होणे असे प्रकार होतात. म्हणून त्याच्यासाठी एक पेसमेकर नावाचं एक इलेक्ट्रॉनिक डिव्हाइस आहे, ज्याची वायर हार्टमध्ये घातली जाते. म्हणजे तो थोडक्यात कॉम्प्युटर आहे. पल्स ज्यावेळेला कमी लागते, नाडी कमी लागते, त्यावेळेला हार्ट थोडं वीक झालं असा अर्थ होतो, तेव्हा तो करंट देतो आणि त्या करंटमुळं पुन्हा नॉर्मल हार्ट चालू राहतं. हे वाचन स्वतः हॉस्पिटलमध्ये ॲडमिट असताना मी केलं. हे डॉक्टरी ज्ञान जे आपल्याकडे आलेलं आहे ते सगळं परदेशातलं आहे. आपला आयुर्वेद कोणालाही माहिती नाही. माहिती नसल्यामुळे आपण डॉक्टरकडे जातो, डॉक्टर सांगतील ते फॉलो करतो. त्यामुळं आम्हाला पेसमेकर पहिला बसवावा लागला. पहिला पेसमेकर बसवल्यानंतर त्याचा अभ्यास केल्यावर माझ्या लक्षात आलं की हा विषय दुर्लक्षित करण्यासारखा आहे, हा विषय डोक्यात ठेवू नये. आणि तशी थोडी लहानपणापासून सवय लागली होती की आपल्याला नको ते टाकून द्यायचं आणि पुढे चालत राहायचं. त्याप्रमाणे मला पहिले दोन महिने जरा जड झालं, कारण फॉरेन बॉडी शरीरात बसवलेली असल्यामुळे ती छातीतून फुटून बाहेर येईल अशी एक अनाहूत भीती तयार झाली. त्यानंतर एक महिन्याने मी सव सरावलो आणि म्हणलं नाही नाही हे आपल्या शरीराचं एक अंग झालं. मग त्यानंतर सत्याऐंशी सालानंतर नव्याण्णवला त्याची बॅटरी संपली. ती वन पीस युनिट असल्यामुळे बॅटरी बदलता येत नाही, त्यामुळे अख्खा अख्खा युनिट छातीतून कट करून काढायचं आणि दुसरं बसवायचं. हा प्रयोग झाला नव्याण्णव साली, म्हणजे दुसरा पेसमेकर. हाच विषय झाला तिसऱ्यांदा दोन हजार अकरा साली आणि आत्ता परवा अठ्ठावीस मेला चौथा पेसमेकर मला बसवला. आज मितीला चौदा हजार दिवस पूर्ण झालेले आहेत. म्हणजे माझं हार्ट बंद आहे. आता सध्या माझं पेसमेकर हार्ट चालवतो आहे. हे टेन्शन चौदा हजार दिवस माझ्या डोक्यात आहे, पण ते विसरून गेल्यावर एकही दिवस मला माहीत नाही पेसमेकर आहे म्हणून. <laughs> आणि कायम हसत राहणे, कुठल्याही गोष्टीची निगेटिव्हिटी आपल्या जवळ येऊ द्यायची नाही. माझ्या एका मित्राने मला विचारलं काय काय डोक्यात काय आहे, ते म्हणलं माझ्या डोक्यात तर मेंदू नाहीच आहे. मग आहे काय? ते म्हणलं इन्सेक्टिसाइड आणि पेस्टिसाइड्स भरलेत, गोडाऊन आहे, त्यामुळं किडामुंगी जवळपास येत नाही. तसं निगेटिव्हिटी आपल्या प्रयत्नाने आपल्याजवळ येऊ द्यायची नाही. कुठलीही निगेटिव्हिटी आपल्याला येत नाही, कारण परमेश्वराने तुम्हाला जीवदान कशासाठी दिलंय?
चार चार वेळा पेसमेकर बदलायची वेळ येते, याचा अर्थ काय आहे? तुमची या पृथ्वीतलावर आवश्यकता आहे. मग का डोकं खराब करून घ्यायला लागला? <laughs> त्यामुळं प्रत्येक गोष्टीमध्ये पॉझिटिव्हिटी शोधायची. निगेटिव्हिटी पॉझिटिव्हिटी दोन्ही असणारच आहे. काय घ्यायचं काय नाही ते आपण स्वतः ठरवायचं. त्याप्रमाणे आपण कायम चांगल्या गोष्टीकडे लक्ष द्यायचं, आत्मसात करून हसायचं. समजा एखादी गोष्ट चुकून आपल्या हातून वाईट झाली, मोठ्याने हसा, विसरून जावं काय झालं. असा जर तुम्ही दिनचर्या दिनक्रम जर चालू केला तर तुम्हाला कुठलाही आजार, कुठलाही रोग, कुठलाही भीतीचा प्रकार किंवा घाबरून जाण्याचा विषय येत नाही. आपल्याबरोबर जे लोक आहेत ते आपले सवंगडी आहेत. आपलं मित्रमंडळ वाढवा, त्यांच्याशी संपर्क वाढवा. आता गप्पा मारणे वगैरे जे म्हणतात, पूर्वीचे लोक काय म्हणायचे, हे काय गप्पा मारत बसला, अभ्यास कर. हो, तुम्ही सांगा हो, अभ्यासात काय होतं, अभ्यास करून आपलं काय भलं झालं तुम्हीच सांगा. सगळं निगेटिव्हिटी प आपण सगळी पचवली आहे आणि त्याच्यावरच चाललो आहे. आणि म्हणतो मी शिकलो, मी शाणा झालो, मी हुशार झालो. अजिबात नाही हुशार झाला. जोपर्यंत तुम्हाला अर्थ कळत नाही शरीराचा, जगण्याचा आणि शरीराचा व्यवहार कळत नाही, तोपर्यंत तुम्ही शहाणे कसे होऊ शकता? कुठल्या मार्गाने तुम्ही शहाणे आहात? पैसा मिळवणे हा मार्ग शहाणपणाचा नव्हे. तो मिळतो नाही मिळतो ते दैवाधीन आहे सगळं, ते मान्य करावं लागेल. <laughs> तिथं आपला चॉईस नाही. त्याप्रमाणे जर तुम्ही दिनचर्या चालू केलं तर तुम्हाला कुठल्याही प्रकारचा अकारण त्रास. आता मगाशी उदाहरण छान दिलं की अक्कलकोट स्वामी म्हणतात भिवू नको, तुझ्या पाठीशी मी आहे. हे वाक्य का विसरला हो? महाराज पाठीशी असताना तुम्हाला काय त्रास होईल? महाराजाला जाऊन तिथं जाऊन सांगतात मला असा त्रास आहे, मला असे व्यथा. ते काय म्हणाले, भिवू नको मी तुझ्या पाठीशी.
लोकांचा विश्वासच नाही लोकांचा स्वामींचा.
त्यावर विश्वास तुम्ही दा अक्कलकोट स्वामी महाराज जाता, दर्शन घेता, पण विश्वास दाखवत नाही.
हम्म
हे कसं काय? हे दोन्ही अर्थी तुम्ही दोन टप्प्यात का वागता? ते वागणं सोडा, मग तुम्हाला शुद्ध मन मिळेल. तुम्हाला शुद्ध मन ज्यावेळेला मिळेल त्यावेळेला शुद्ध विचार येतील. शुद्ध विचार येतील तेव्हा बाकीची काही राहतच नाही की अर्थव्यवस्था. तुम्ही सुखीच असता. दोन रुपये खिशात काय, वीस काय, दोन हजार काय, दोन लाख काय, एकच नव्हते. कशाला पाहिजेत पैसे एवढे? <laughs> एवढे पैसे समजा दिले आपल्यासारख्याला, करोडो रुपये दिले, काय करणार आहो? आपल्याला ते
चालू
आपल्याला ते सांभाळण्याची पात्रता आहे का आपली? आपण उद्योगपती आहोत का? आपल्याला गुंतवणूक करता येते का? असा विचार करावा. कशासाठी तुम्हाला इतके हे पाहिजे ते पाहिजे? ह्या हाव म्हणतो आम्ही त्याला, हाव. एवढे हाव आयुष्याबरोबर का धरायचे? आयुष्याचे हाव धरावं, आयुष्याबरोबर इतरांचे कशाला हाव धरताय? मला दोन चाकी मिळाले, चार चाकी पाहिजे. चार चाकी होऊन काय करणार? पार्किंगला जागा आहे का? <laughs> असा विचार करा, सोपा विचार करा.
आणि काका हे सांगताना आता हा जो पेसमेकर बसवला आहे त्याचं अजून आयुष्य किती पेसमेकरचं?
याचं आयुष्य पहिला होता तो बारा वर्षाचा होता, दुसरा बारा वर्षाचा, तिसरा तिसरा मात्र चौदा वर्ष चालला.
हां हां. हं. हं.
त्यामुळं बारा ते पंधरा हा असा हिशोब करायला हरकत नाही.
हां हां.
म्हणजे अजून जर पंधरा वर्ष धरलं तर माझं वय जवळजवळ नव्याण्णव होतं आहे.
अरे वा, छान.
नव्याण्णव म्हणजे मी शंभर धरून चाललो.
शंभर गाठणार तुम्ही ना, गाठणारच नक्कीच.
हां, मग आता थोडा चालताना थोडा त्रास होतो. त्रास म्हणजे काय, काल्पनिकच आहे तोही.
हं.
आता आपलं वय झालं, कोणी सांगितलं वय झालं, कोणी सांगितलं? हे आकडेमोड कोणी शिकवली? ते गुरुजींनी शिकवली. मग गुरुजीला वय झालं, आपलं काय झालं?
हां.
<laughs> असा जर विचार केला तर पंधरा वीस वर्ष आरामात जाऊ शकतं अजून.
तर आमच्या गुरुवर्य काकांचा जर आपण मनोगत ऐकलं तर किती जगण्याची म्हणजे खंबीरता आहे. आणि आपण सारखं दवाखान्यात जातो, डॉक्टरकडे जातो, नको ते घेतो, जे करायला पाहिजे ते आपण करत नाही. पण यांचं मनोधैर्य, यांची मानसिक पॉवरता पाहिली तर यांची शंभरावी शंभर टक्के होणार, ती त्यांना मिळावी. आणि त्यांचं उर्वरित जे आयुष्य आहे अजून वीस वर्ष पंचवीस वर्ष शंभरी गाठावी, शंभरी गाठणार हे निश्चित आहे. ही स्वामी समर्थांच्या चरणी प्रार्थना करतो, गजानन महाराजांच्या चरणी प्रार्थना करतो आणि आपण त्यांच्याकडून अशीच प्रेरणा घेऊ की आम्ही शक्यतो दवाखान्यात जायचं टाळू, पॉझिटिव्ह विचार करू आणि आनंदी राहू.
जय श्रीराम.
आनंदी राहायला पैसे लागत नाही, तुमची मानसिकता लागते. हा जरी व्हिडिओ पाहून ह्या व्हिडिओतले दहा टक्के जरी लोक सुधारले आणि त्यांनी जीवनात आनंद घेतला तरी फार मोठा बदल झाल्यासारखा आहे. त्याचा आपण विचार करावा अशी अपेक्षा व्यक्त करतो. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
दत्त.